ग.बा. वडेर हायस्कूल पाली विद्यालयात बालदिन व sindhutai sakapsl यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. Raigad OV News. दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी ग.बा. वडेर हायस्कूल पाली या विद्यालयात बालदिन व sindhutai sakapsl यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन इयत्ता सहावीच्या सर्व वर्गांनी व त्या वर्ग शिक्षकांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ चव्हाण मॅडम व प्रास्ताविक सौ बागुल मॅडम यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पर्यवेक्षक श्री चांदोरकर सर यांनी स्वीकारले व प्रमुख वक्ते माननीय उपमुख्याध्यापक श्री खाडे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांची भाषणे झाली व अध्यक्षीय भाषणात श्री चांदोरकर सर यांनी बाल दिनाचे महत्त्व, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कार्याची माहिती दिली. तसेच sindhutai sakapsl यांच्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती सांगण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी सौ चव्हाण मॅडम यांनी मान्यवरांचे आभार व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमासाठी सौ Gofan madam, Gurav sir, Tadvi sir, Sonawane sir, Shri Jagtap sir व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
जन्म झाला. 14 नोव्हेंबर 1889ला चाचाजींचा जन्म झाला. भारतात या दिनाला बालदिन हा मान मिळाला. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रांनो, आज मी तुम्हाला बालदिनानिमित्त काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना लहान मुले खूप आवडायचे. लहान मुले त्यांना चाचा नेहरू या नावाने ओळखायचे.
Country for us. Pandit Jawaharlal Nehru born on long time ago on 14 November 1889. Pandit Jawaharlal Nehru, we celebrate his birthday in every year at Children's Day because we love children very much. Children called him Chacha Nehru. His father name was Motilal Nehru and his mother name was Swarup Rani. He worked very hard with the other leaders like Mahatma Gandhi to free our India from British rule. He is a good heart people. Thank you.
I am telling about one the very important man. His name is Pandit Jawaharlal Nehru, and they were very kindful and helpful, and the children liked them, and the children called him the Chacha Nehru. And They worked very hard with the all leaders, and we should have pride of them, and we should know what they do, and their father name is Motilal Nehru and mother name was Swarup Rani, and I am, Jai Hind, Jai Bharat.
जमलेला आहात. तो आजचा कार्यक्रम म्हणजे बालदिन. या बालदिनाच्या कार्यक्रमासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदरपणे भाषणं केलेले आहेत, त्यांचं सर्वांचं मी कौतुक करतो, कारण हा कार्यक्रमच तुमच्यासाठी आहे आणि तुम्ही जवळजवळ 2 तास अगदी शांतपणे हा कार्यक्रम, तुम्ही तुमचाच कार्यक्रम तुम्ही अतिशय सुंदरपणे हा साजरा करताय त्याबद्दल, आणि तुम्ही अतिशय शांतपणे तुम्ही बसून हा कार्यक्रम तुम्ही अगदी आनंद घेताय या कार्यक्रमाचा, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझ्या अध्यक्षीय भाषणाला सुरुवात करतो. आजच्या कार्यक्रमाचे आपले प्रमुख वक्ते श्री खाडे सर यांनी आपल्याला जे उत्तम प्रकारे माहिती सांगितली, तसेच आजचा जो काही कार्यक्रम आहे तो खास इयत्ता 6वीच्या चारही तुकड्यांसाठी दिला गेला होता आणि चारही वर्गांच्या वर्ग शिक्षकांनी तो अतिशय सुंदरपणे तो पार पाडला. त्यामध्ये जास्त विशेष करून या कार्यक्रमामध्ये जो सहभाग घेतला तो चव्हाण मॅडम, बागुल मॅडम यांचे विशेष मी आभार मानतो की त्यांनी या सगळ्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, प्रास्ताविक, आभार या सगळ्या कार्यक्रमांना त्यांनी एक प्रकारचा दुजोरा दिला आणि तुमच्या आनंदामध्ये अतिशय म्हणजे साखर त्यांनी टाकण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल तुमच्या वर्ग शिक्षकांचे आधी काय करा, तुम्ही अभिनंदन करायचं. फक्त मी 2च मिनिटं बोलणार आहे. किती? 2 मिनिटं? किती? हा, बघा, तुम्ही 2 मिनिटं जर न बोलता, न हालचाल करता जर बसला तर मी फक्त 2च मिनिटं बोलेन, नाहीतर मला 2 तास बोलायची सवय आहे. किती? हा, लक्ष इकडे द्यायचे सगळ्यांनी.
आजचा कार्यक्रम आपण पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस बालदिन म्हणून आपण साजरा करतो. त्यांना मुलं का आवडायची, कुठली मुलं आवडायची, चव्हाण मॅडम, खाडे सरांनी आपल्याला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करा. पण लहान मुलं त्यांना खूप आवडायची, कारण लहान मुलांच्या मध्ये त्यांना या देशाचं भवितव्य दिसायचं. लहान मुलंच खऱ्या अर्थानं या देशाचं भवितव्य आहे आणि त्या भवितव्यासाठी ती मुलं नुसती मुलं नको आहेत, तर ती संस्कारित मुलं हवी, त्यांच्याकडे संस्कार असले पाहिजे, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याच्यासाठी त्यांनी अतिशय प्रयत्न केले. ह्या प्रयत्नांना अनेक प्रकारचं फळ त्यांच्या स्वाधीन मिळालं. अनेक प्रकारचे त्यांनी उपक्रम साजरे केले. लहान मुलांसाठी त्यांनी अतिशय प्रेमाने त्यांच्याशी वागणं, त्यांच्याशी बोलणं, त्यांच्याशी गप्पा मारणं, अशा प्रकारचे त्यांचे प्रश्न सोडवून घेणं, बरेच प्रकारचे त्यांनी उपक्रम केलेले होते. पंडित जवाहरलाल नेहरूंना गुलाबाचं फूल फार आवडायचं. गुलाबाचं फूल. आता हे गुलाबाचं फूल म्हणजे फुलांचा राजा त्याला आपण म्हणतो, आहे की नाही? फुलांचा राजा काय? गुलाब आहे. आपल्या देशाचा खरा गुलाब, खरा नंदनवन म्हणजे काश्मीर. काश्मीरचा जो काही भाग आहे तिथे काश्मीरी गुलाब म्हणजे अतिशय सुंदर अशी गुलाबाची फुलं काश्मीरला तयार होतात. आणि रोज काश्मीरवरून रोज गुलाबाचं फूल पंडित नेहरूंच्या कोटाला लावण्यासाठी यायचं काश्मीरवरून. पंडित जवाहरलाल नेहरूंचे वडील मोतीलाल नेहरू अतिशय श्रीमंत घराणं, अतिशय श्रीमंत घराणं. असं सांगितलं जातं की त्यांच्या घराण्यातले सगळे कपडे धुण्यासाठी पॅरिसला जायचे, कपडे धुवायला पॅरिसला जायचे. त्या एवढंच ते श्रीमंत घराणं होतं. परंतु आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी अनेक प्रकारचे प्रयत्न केले. पंडित जवाहरलाल नेहरू आणि महात्मा गांधी हे समकालीन मानले जाते. महात्मा गांधींचा जो काही विचार आहे, महात्मा गांधींचे जे काही विचार आहे ते म्हणजे सत्य आणि अहिंसा. हे सत्य आणि अहिंसाच्या विचाराने अगदी बळकट झालेले पंडित जवाहरलाल नेहरू होते.
मग महात्मा गांधींनी सांगितलं, सत्य आणि अहिंसेने आपल्या भारत देशाला आपल्याला काय करायचंय? स्वातंत्र्य मिळवायचंय. आणि त्या विचारांची प्रेरणा पंडित जवाहरलाल नेहरूंकडे होती. आणि त्यानंतर 1920 मध्ये आपल्या देशाच्या राष्ट्रीय काँग्रेसमध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी सहभाग घेतला. त्यावेळेला त्यांना अनेक संकटांना सामोरं जावं लागलं, कारण त्यावेळेला काळ होता इंग्रजांचा. 150 वर्ष इंग्रजांनी आपल्या देशावर राज्य केलं. अनेक वेळा पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, आपल्या सर्वच नेत्यांना तुरुंगवास भोगावा लागला. 6-6 महिने चव्हाण मॅडमनी आपल्याला सांगितलं की त्या तुरुंगामध्ये असताना त्यांना 6 महिन्याची जेव्हा शिक्षा झाली, त्यावेळेला डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक त्यांनी त्या तुरुंगामध्ये लिहिलं. त्यांना स्वतःची काळजी नव्हती, आपल्या देशाची काळजी होती. अतिशय कुटुंब, अतिशय म्हणजे श्रीमंत जरी कुटुंब जरी असलं तरी आपल्या देशाची काळजी घेणं, देशातल्या नागरिकांची काळजी घेणं, देशाला आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देणं, अशा प्रकारचे विचार हे त्यांच्यामध्ये होते. 1919 मध्ये ते राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष झाले आणि 1961 मध्ये जेव्हा आपला भारत देश जेव्हा स्वतंत्र झाला, त्यावेळेला आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान म्हणून त्यांचं नाव घोषित करण्यात आलं आणि आपल्या भारत देशाचे पहिले पंतप्रधान झाले. आणि 1961 मध्ये त्यांच्या त्या काळामध्ये भारत आणि चीन या दोन देशांमध्ये जे काही युद्ध दरम्यान जे काही करार झाला, त्याला पंचशील करार असं म्हणतात. त्या भारत आणि चीनच्या पंचशील करारावर त्यांनी आपल्या सह्या केल्या होत्या. असं आपल्याला त्यांच्याबद्दल बरंच काही बोलता येईल. तुम्ही पण अगदी चांगल्या पद्धतीने कोणी कोणी त्यांनी काय त्याचं नाव अक्षय काय? त्यांनी अतिशय इंग्रजीतून आपल्याला थोडेसे दोन वाक्य का होईना अतिशय चांगलं म्हणाला, त्याच्याबद्दल एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. बरोबर, इंग्लिशमधून दोन वाक्य का होईना, पण इंग्लिशमधून बोलण्याचं इथं साहस करणं, इथे ध्येय दाखवणं हे अतिशय महत्वाचं आहे. 27 मे 1964 रोजी आपल्या पंडित जवाहरलाल नेहरू, त्यांना लहान मुलं त्यांना नेहमी चाचा म्हणत आहे की नाही, चाचा नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू हे त्यांचं नाव अतिशय प्रसिद्ध होतं. आणि अशा 1964 मध्ये या पंडित जवाहरलाल नेहरूंचं निधन झालं आणि त्यांचा जन्मदिवस म्हणून आपण सर्वजण हा दिवस बालदिन म्हणजे लहान मुलांचा दिवस म्हणून आपण साजरा करतो. त्याबद्दल सगळ्यांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या, मी पण तुम्हाला शुभेच्छा दिलो. आज तुम्हाला बालदिनाच्या सर्वांनी शुभेच्छा. पण तुम्हाला खाडे सरांनी सांगितलं की आपण कसं वागलं पाहिजे, चाचा नेहरूंना कोणती मुलं आवडायची आहे की नाही? ज्यांच्यामध्ये शिस्त आहे, ज्यांच्यामध्ये चांगले गुण आहेत, अशीच मुलं त्यांना आवडायची. कळलं? त्याबद्दल तुम्हाला परत एकदा शुभेच्छा. दुसरे आपले आज जयंती आहे ती म्हणजे sindhutai sakapsl, एक सामाजिक कार्यकर्त्या, एक अनाथांची माय. त्या स्त्रीला अख्खं जग ओळखतं एक समाजसेविका म्हणून. त्यांचं नाव sindhutai sakapsl जरी असलं तरी त्यांना माई या शब्दाने कुणीही आवाज देत होतं. त्यांना माईच फक्त म्हणायचे. म्हणजे विदर्भ हा त्यांचा भाग, विदर्भ कन्या आणि अनाथांची माय अशा अनेक नावाने त्यांना ओळखलं जायचं. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1948 रोजी झाला होता. इयत्ता चौथी शिकलेल्या, हे बा, इयत्ता चौथी शिक्षण झालेल्या sindhutai sakapsl ज्या वेळेला परिस्थिती सांगितली खाडे सरांनी, इतर आपल्या भाषण करणाऱ्या मुलांनी, की ज्या वेळेला पतीपासून ज्या वेळेला त्या विभक्त झाल्या त्यावेळेला त्यांना अनेक संकटांना तोंड द्यावं लागलं. त्यांनी अनाथाश्रम तयार केले. कोणासाठी? ज्या स्त्रिया, ज्या महिला, ज्या मुली ज्या अनाथ आहेत त्यांना सांभाळणं, त्यांची सेवा करणं, अनेक शाळांमध्ये त्यांना शिक्षण देणं. स्वतः मात्र चौथीपर्यंत शिकलेल्या होत्या, परंतु त्यांच्या अनाथाश्रमामध्ये ज्या मुली होत्या त्यांना मात्र त्यांनी उच्च शिक्षण म्हणजे डॉक्टर, इंजिनियर, तहसीलदार अशा प्रकारचे शिक्षण आपल्या अनाथाश्रमातल्या मुलींना शिक्षण देण्याचं काम सिंधुताईंनी केलेलं होतं. म्हणजे अनाथांची माय हा शब्द त्यांना खऱ्या अर्थानं शोभून दिसतो. अख्खं जग त्यांना ओळखतं. त्यांचा मृत्यू 4 जानेवारी 2022, म्हणजे आता फक्त 3 वर्ष फक्त झाली त्यांचा मृत्यू झाला. आणि आजचा दिवस त्यांची जयंती म्हणजे त्यांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा केला. इथे मला या कार्यक्रमासाठी म्हणजे बालदिन, लहान मुलांचा दिन आणि अनायासे तुमच्या वाट्याला हा जो काही कार्यक्रम जो आला, तो पण बालदिनच आला. म्हणजे लहान मुलांच्या साठी जो काही कार्यक्रम आला, म्हणजे बघा किती योगायोग आहे. तर मोठ्या मुलांना हा कार्यक्रम नाही आला. असे म्हणजे जेव्हा आपण 10वीपासून सुरुवात केली, 10वी, 9वी, 8वी, 7वी असे कार्यक्रम आपले झाले. आणि आज तुमच्या नशिबाने एवढा आनंदाचा दिवस आहे की लहान लहान मुलांना हा कार्यक्रम तुम्हाला साजरा करता आला, तो 10वीच्या मुलांना नाही गेला. म्हणजे हे एक तुमचं एक भाग्यच आहे असं मला म्हणता येईल. खरोखर तुम्ही अत्यंत उत्तमपणे, शांतपणे तुमच्या वर्ग शिक्षकांनी हे आयोजन केलं आणि मला इथे अध्यक्षीय भाषण किंवा अध्यक्षपद मला दिलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानतो. आणि या दोन विभूतींना, म्हणजे देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि sindhutai sakapsl यांना
2025 भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती साजरी करण्यात बघा, त्रिवेणी संगम झाला आहे की विविध डेज आपण साजरे करतो, विविध दिवस आपण साजरे करत असतो. महिला दिन असतो, नाही का, शौर्य दिन असतो.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News Channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV News Channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.